हॅलो सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे BalaBhaiya English Officialवर. आणि ऑफिशियली आपण आज हंड्रेड केचा टप्पा पार केलेला आहे. या यशामध्ये, या अचिव्हमेंटमध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे, कारण तुम्ही नसता, तुम्ही दिलेलं प्रेम नसतं तर आज आपण एवढ्या कमी वेळामध्ये हंड्रेड केचा टप्पा हा हासिल केला नसता. तुम्ही सुरुवातीपासूनच माझ्यासोबत होतात आणि वेळोवेळी तुम्ही मला मोटिवेट केलं, कमेंट केल्या, शेअर केल्या. आपल्या चॅनलला तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी शेअर करून जे काही एवढं प्रेम महाराष्ट्रभरामधून तुम्ही मला दिलेलं आहे. आणि कमी वेळामध्ये हे महाराष्ट्राचं दुसरं चॅनल आहे इंग्लिश या विषयासाठी. खूप लोकांना कंटाळा येतो, त्या कंटाळवाणं जरी विषय असला तरी या विषयाला इंटरेस्टिंग बनवण्याचं काम तुम्ही आणि मी मिळून केलं आणि कमी वेळामध्ये हंड्रेड केचा टप्पा तुम्ही पार करून दिलेले आहात. तर हे जे गिफ्ट तुम्ही मला दिलेलं आहे याचं रिटर्न गिफ्ट पण मी प्लॅन केलेलं आहे आणि आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे. सविस्तर पहिल्यांदा आपण हा हंड्रेड केचा टप्पा पार केल्यामुळं तुम्हाला एक सुंदरसं रिटर्न गिफ्ट बालाभैयाकडून म्हणजे माझ्याकडून मी देत आहे. तर ते गिफ्ट कसं वापरायचं काय नाही याचा सर्व सविस्तर एक पाच मिनिटामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर हे hundred K English official <clears throat> झाल्यानिमित्त माझ्यातर्फे तुम्हाला काही गिफ्ट दिलेले आहेत. तर ते गिफ्ट काय आहेत वन बाय वन मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम फ्री काय काय आहे तुम्हाला, तर आपल्या <clears throat> content जो आहे तो क्वालिटीचा असतो आणि त्या प्रत्येक कंटेंटवर आपण काही ना काही माफक फीस घेतो. फीस ठेवल्यामुळं मुलं थोडं सिरियसली करतात. पण खूप लोकांना असं म्हणणं आहे की हंड्रेड के झाले सर, दरवेळेस आपण टेन पर्सेंट ऑफर देतो फेस्टिवलला, हंड्रेड के जीवनामध्ये एकदाच होतात आणि खूप जास्त ओव्हरवेल्म रिस्पॉन्स दिल्यामुळं माझीही इच्छा झाली की तुमच्यासाठी काहीतरी थोडंफार पुढं जाऊन डिस्काउंट द्यावं, काही गोष्टी फ्रीज कराव्या, पण त्यासाठी लिमिट पण आहे अठ्ठेचाळीस तासाची. पहिली फ्री गोष्ट आहे तुम्हाला ऑल व्होकॅबच्या नोट्स ज्या आहेत फ्रीमध्ये मी तुम्हाला आपल्या ॲपवर प्रोव्हाइड केलेल्या आहेत फ्री ऑफ कॉस्टमध्ये, ज्याच्या तुम्ही झेरॉक्स काढू शकता. त्याची व्हॅल्यू आपण नव्याण्णव रुपये ठेवली होती, पण ती आता नव्याण्णव रुपये नसून ती फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपले हंड्रेड के झाल्यामुळे फोर्टी एट आवर्स तुम्हाला ॲपवर अवेलेबल असणार आहे. डाउनलोड करून एक्सपोर्ट करा, त्याचे तुम्ही झेरॉक्स पण करू शकता. डाउनलोड केल्यावर एक्सपोर्ट करा, तुम्हाला त्याच्या झेरॉक्स काढल्या की तुम्ही तुमच्या घरी बसून झेरॉक्स काढून त्याचा अभ्यास करू शकता. ही पहिली फ्री गोष्ट माझ्याकडून अठ्ठेचाळीस तासासाठी. दुसरी गोष्ट जे अतिशय आत्मीयतेनं खूप मन लावून आपण ई बुक तयार केले होते चॅप्टर वाईज, ज्याच्यामध्ये इमेज लावल्यात, त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन आहे, मराठी मिनिंग आहे आणि चॅप्टर वाईज आहेत. Top twelve hundred idiom, top one thousand synonym antonyms, top one thousand misspelled, या सर्व ई पी डी एफ ज्या आहेत ह्या हंड्रेड के तुम्ही मला गिफ्ट दिल्यामुळं दोन दिवस मी तुम्हाला हा पूर्ण कोर्स जो एकशे एक नव्याण्णव रुपये सगळ्यांची प्राईज होते तो पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये दोन दिवस प्रोव्हाइड करणार आहे.
या गोष्टीचा तुम्ही जरूर फायदा घ्या आणि याच्यातले सिनोनिम अँटोनिम्स तुम्हाला सगळे एक्झाममध्ये दिसतील. हे ई डी एफ पण फ्री आहेत, हे पण फ्री आहे. ई पी डी एफ बुकमध्ये जायचं, दोन दिवस मी याची व्हॅल्यू झिरो ठेवणार आहे आणि ते तुम्ही परचेस करून डायरेक्टली फ्रीच आहे, परचेस करायची गरज नाही. रूट वर्डची पण P D F E P D F तुम्हाला फ्री देत आहे फोर्टी एट आवर्स आणि इंग्लिशची व्होकॅबलरीच्या हे सगळ्या E P D F image लावलेल्या तुम्हाला फ्री भेटणार आहे. आता मुद्दा येतो, सर व्होकॅबचं झालं, ई पी डी एफ झालं, बॅचचं कसं? तर बॅचवर आपला एक स्टँडर्ड आपण ऑलरेडी आपल्या बॅचवर माफक दर असते, तरी पण त्याच्या पुढं जाऊन एक सुंदर असं फेस्टिवल, प्रजासत्ताक दिन, खूप मोठा फेस्टिवल आलेला आहे आणि त्याच्या उंबरट्यावर आपले हंड्रेड के कंप्लीट झाल्यामुळं ते दोन्हीही गोष्टी एकत्रित आल्यामुळं हंड्रेड केची खुशी प्लस सव्वीस जानेवारी आणि एक सव्वीस आकडा डोक्यात फिट झाला आणि आपल्या सर्व बॅचेसवर हंड्रेड के निमित्त स्पेशल गिफ्ट ऑफर तुम्हाला सव्वीस पर्सेंट सगळ्या बॅचेसवर ऑफर भेटणार आहे. एक्स्ट्रा ऑलरेडी ज्या बॅचेसची ऑफर आहे त्याची सोडून एक्स्ट्रा ट्वेंटी सिक्स पर्सेंट भेटणार आहे. तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे hundred K, one zero zero K टाकायचा आहे. हे झाल्यामुळंच ही खुशीचा पल आहे माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी आणि आम्हा सर्वांसाठी. आणि तुम्ही माझी फॅमिली आहात, तुम्हाला गिफ्ट दिलंच पाहिजे. आणि हे गिफ्ट माझ्या बॅचेसचं जे क्वालिटी कंटेंट गेल्या तीन वर्षापासून आपण त्या बॅचवर कधीही ऑफर दिली नव्हती, एवढी मोठी ऑफर इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर, आपल्या अकॅडमीवर अवेलेबल आहे. तर दोन दिवस याचा जंगी फायदा घ्या. सव्वीस आणि सत्तावीस जानेवारीला ही ऑफर अनलॉक होईल, आत्ताच होणार नाही. ठीक आहे. तर हे बॅचेसवर सव्वीस पर्सेंट एक्स्ट्रा ऑफ तुम्हाला असणार आहे सगळ्या बॅचेसवर. मग ही गुलाल बॅच जी सुरू झाली याचे चार पाच लेक्चर झालेत फक्त. ही कॉम्बो पण आत्ता सुरू झाली, बेसिक पाच सहा लेक्चर. त्यानंतर तुम्हाला वनरक्षक बॅच जस्ट नाव लॉन्च झाली, हे सगळ्या नवीन बॅच, हायकोर्ट भरतीची बॅच, या सगळ्या plus M P S C plus सगळ्या मुलांना ज्या व्होकॅबलरी अवघड जाते, प्लस एम पी एस सी मेन्सची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी नवीन बॅच लॉन्च केलेली आहे जी जानेवारी सव्वीसला सुरू होईल. ही तुम्हाला बॅच पण याच्यावर पण ऑफर आहे एक्स्ट्रा ट्वेंटी सिक्स पर्सेंट. आणि व्होकॅबलरी बॅच जी न्यू आता ब्रँडेड सुरू झालेली आहे ही बॅच the vocabulary बाप बॅच, ऑलरेडी प्राईस याची हा फाईव्ह हंड्रेड रुपीज आहे, त्यावरही तुम्हाला ट्वेंटी सिक्स पर्सेंट ऑफ सर्व बॅचेसवर भेटणार आहे. या न्यू बॅचेस सगळ्या मी सांगितलेल्या, त्यांना T C S P Y Q पाहिजे या सर्व बॅचेसवर. हे होत असताना शेवटी जर तुम्ही आपल्या या गिफ्टचा फायदा घेतलात आणि हंड्रेड केच्या सेलिब्रेशनमध्ये तुम्ही आमच्या अकॅडमीमध्ये सामील झालात, BalaBhaiya English Official या प्लॅटफॉर्मवर येऊन तुम्ही बाप अकॅडमीमध्ये आमचा एक <clears throat> फॅमिली मेंबर परिवार झालात तर तुम्ही आमच्या गिफ्टचा फायदा घेतल्यामुळं अजून एक एक्स्ट्रा बोनस गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे. पण हे ज्यांच्यासाठी भेटणार आहे, ज्यांनी आपली बॅच परचेस केलेली आहे त्यांना पेड बॅचेस जेवढे युजर्स आहेत त्या सर्वांना top seventy five T C S question paper solved e book free भेटणार आहे, कुपन कोड हंड्रेड के. पण हे कोणासाठी आहे? बॅच ज्यांनी परचेस केले त्यांना हे फ्री भेटणार आहे, बाकीच्यांनी यांना हे हे फ्री नाही आहे, कारण हे एक्स्ट्रा बोनस आहे. बॅचवर बॅच एंट्री करताना बोनस, एंट्री झाल्यावर डबल बोनस हे पण भेटणार आहे. आपली बूस्टर टेस्ट सिरीज जी आहे त्याच्यावर पण ट्वेंटी सिक्स पर्सेंट डिस्काउंट आहे. आता काही मुलं म्हणतात सर आम्ही न्यू इयर ऑफरला टेन पर्सेंट डिस्काउंटमध्ये बॅच घेतला, आमचा विचार केला नाही तुम्ही, आम्हाला दहा बारा दिवस थांबले असते तर हंड्रेड केचा फायदा घेता आला असता. पण मित्रांनो मलाही माहीत नव्हतं कधी होतील हंड्रेड के, एवढं मोठा मुलांचा प्रतिसाद भेटल्यामुळं माझंही मन जे आहे ते भरून आलं आणि मी थोडं ऑफर देण्यामध्ये कंजूस आहे. पण यावेळेस मी माझं मन आणि माझं ॲप्लिकेशन खुलं केलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि तुमच्या करिअरमध्ये यामुळे थोडा जरी फायदा झाला तर त्या गिफ्ट देताना आपण पैशाचा विचार करत नसतो. मी गिफ्ट आहे हे हे सेल नाही आहे ना ऑफर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बूस्टर टेस्ट सिरीज, याच्यामध्ये मी इंग्लिशचे शंभर प्रश्नपत्रिका डिझाईन केलेल्या आहेत, काही चॅप्टर वाईज आहेत, काही मिक्स्ड आहेत. तर या ज्या आहेत या नव्याण्णव रुपयाला अवेलेबल आहेत, पण याच्यावर ट्वेंटी सिक्स पर्सेंट ऑफ याच्यावर पण आहे. कुपन कोड हंड्रेड के वापरा. प्लस ज्यांनी ऑलरेडी बॅच घेतल्या त्यांच्यासाठी हे फ्रीमध्ये आहे. जे बालाभैया या दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीमध्ये ऑफरचा फायदा घेऊ शकले नाहीत त्यांना आता वाटते की सर आम्ही तर बॅच जॉईन केली आणि तुम्ही ऑफर आत्ता दिली, तर अशा मुलांसाठी ज्यांनी ऑलरेडी बॅच घेतली त्यांना आपण इंग्लिश बूस्टर टेस्ट सिरीज फ्रीमध्ये ॲड करणार आहोत तुमच्या बॅचमध्ये. ज्यांनी ऑलरेडी तेवीस जानेवारीच्या सव्वीस जानेवारीच्या अगोदर तुम्ही एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीमध्ये ॲडमिशन केलं असेल, रिसिप्ट असेल तर तुम्हाला फ्री. बाकी तुम्हाला जे अवेलेबल ट्वेंटी सिक्स पर्सेंट गेल्यावर उरतेच काय, जे न्यू कमर्स आहेत त्यांच्यासाठी हे आहे. आणि हे सगळं सेलिब्रेशन जे आहे ते सुरू होणार आहे सव्वीस जानेवारीला. हे top seventy five T C S pattern विश्लेषण प्रश्नपत्रिका ज्यांनी बॅचमध्ये एंट्री केली त्यांच्यासाठी welcome म्हणून हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, बाकी कोणाहीसाठी हे नाही, ज्यांनी बॅच घेऊन पुढच्यासाठी आहे. असं एकंदरीतच पूर्ण हे सेलिब्रेशन डिझाईन केलेलं आहे आणि हंड्रेड के झाल्यामुळं एक मोठं गिफ्ट माझ्याकडून तुम्हा सर्वांसाठी तुमच्या तयारीसाठी, कारण येणारं दोन हजार सव्वीस वर्षामध्ये आपल्याला गाजवायचं आहे.
हायकोर्ट भरती असेल, तलाठी भरती असेल, नगर परिषद भरती असेल, टी ई टी असेल, टेट असेल, कुठलीही भरती असेल, आरोग्य सेवक, D M E R, one सेवा, फॉरेस्ट, या सर्व भरतीमध्ये आपला डंका वाजला पाहिजे. आणि eleven P M club plus Balabhaiya English Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमामधून आपल्याला जे काही ऑलरेडी आपण घरोघरी पोहोचलेलो आहोत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे इंग्लिशचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्यांच्यामध्ये बाधा येऊ नये म्हणून आपण हे दोन दिवस ऑफर ओपन केलेली आहे. ही ऑफर सव्वीस जानेवारीला रात्री बारा वाजता सुरुवात होईल आणि फोर्टी एट आवर नंतर ही ऑफर संपणार असेल. नंतर कुणीही प्लीज कॉल वगैरे करून सर फोर्टी एट आवर संपले, माझं झालं नाही वगैरे करू नका. आजच ॲप्लिकेशन डाउनलोड करा. बाप अकॅडमी प्ले स्टोअरला आपलं ॲप्लिकेशन आहे, कारण त्या दिवशी लोड येऊ शकतो. मी तर हे ट्वेंटी फोर आवरच ठेवणार होतो, कारण एवढं मोठं डिस्काउंट आहे. पण खूप मुलांचे ॲप डाउनलोडमध्ये, इंटरनेट हँडलिंगमध्ये, काही नेटवर्कमध्ये नसतात, काही सव्वीस जानेवारीमध्ये बिझी असतात, म्हणून मी एक दिवस एक्सटेंड केले चोवीस तास. बाप अकॅडमी ॲप डाउनलोड करून फोर्टी एट आवर्स सव्वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारीच्या रात्री बारापर्यंत तुम्हाला याचा फायदा घेता येणार आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. नंतर ॲप्लिकेशन डाउनलोड पण होत नाही, लोड येतो. प्ले स्टोअरला आहे, कॅपिटल बी लोगो आहे आपला, बी दिसतो तुम्हाला. आणि एवढं सगळं होत असताना जर काही इश्यू आला तर आपल्या अकॅडमीच्या नंबरवर मेसेज करा seven six two zero four nine eight nine double two. पण सर्वात महत्त्वाचं, हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या सव्वीस सत्तावीस जानेवारीला फायदा घेण्यासाठी आपला सर्वात महत्त्वाचा कुपन कोड अप्लाय करायचा आहे. तो कुपन कोड म्हणजे हंड्रेड के. कुपन कोडचं आहे hundred K, one zero zero K. आणि या हंड्रेड केचा खुशीवर या औचित्य साधून आपण सव्वीस जानेवारी आल्यामुळं सव्वीस पर्सेंट ऑफ सर्व बॅचेसवर, प्लस बॅच घेतल्यानंतर तुम्हाला top seventy five P D F भेटणार आहे आणि सर्व व्होकॅबलरीच्या ई पी डी एफ आणि झेरॉक्स नोट्स फ्री मी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याचा तुम्ही सर्वजण फायदा घेसाल. आणि जे हंड्रेड के तुम्ही मला मोलाचं गिफ्ट दिलेलं आहे, जे मी कधीही विसरू शकणार नाही. मला माहिती आहे एवढं देऊनही मी त्याच्याबरोबर बरोच बरोबरच करू शकत नाही जेवढं तुम्ही प्रेम दिले मला. पण माझ्या पद्धतीनं मी अजून जास्त मेहनत घेऊन तुमचा रिझल्ट आणण्यासाठी तत्पर असणार आहे. शंभर टक्के मी तुमच्यासोबत असणार आहे कधीही केव्हाही, कारण महाराष्ट्रातला पहिला क्लास क्लास असा आहे जो रात्री बारा वाजता पण चालू असतो आणि पाचशे हजार मुलं आपल्याला बघत असतात. हे तुमचं प्रेम एवढं माझ्यावर आहे आणि रिस्पॉन्सिबिलिटी आता माझ्यावर अजून वाढलेली आहे, कारण आपण आता ऑफिशियली सिल्वर बटनचे मेंबर झालेलो आहोत. यूट्यूबनं आपल्याला रेकग्नाइज केलेलं आहे, एक ब्रँड दिलेला आहे आणि या ब्रँडचे तुम्ही सगळे काय आहात, साथीदार आहात, भागीदार आहात. थांबतोय मग या ठिकाणी. तुम्हाला सव्वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारीला या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून आभार, thank you. भेटूया आपण रोज इलेव्हन पी एम क्लबमध्ये. डाउनलोड करा बाप अकॅडमी ॲप प्ले स्टोअरहून. काही इश्यू आला तर अकॅडमीच्या नंबरवर कॉल करा.
आणि पुन्हा एकदा जर तुम्हाला ऑफर एकाच ठिकाणी बघायची असेल तर एक हे बनवलेलं आहे मी गिफ्ट, काय काय भेटणार तुम्हाला, तर बालाभैयाकडून हंड्रेड के फॅमिलीसाठी रिटर्न गिफ्ट आहेत हे. काय काय भेटणार? फ्रीमध्ये व्होकॅब नोट्स, फ्रीमध्ये ई बुक, व्होकॅब हॉल चॅप्टरच्या फ्री भेटणार आहेत, ज्याची व्हॅल्यू टू हंड्रेड आहे. त्यासोबतच तुम्हाला ट्वेंटी सिक्स पर्सेंट प्रत्येक बॅचवर ऑफ भेटणार आहे. कुपन कोड हंड्रेड के वापरायचा आहे आणि हे घेतल्यानंतर तुम्हाला हे अनलॉक होईल, हे फ्री भेटेल मग टॉप सेवन्टी फाईव्ह. पण डायरेक्ट हे फ्री भेटणार नाही, कारण हे वन सिक्स्टी नाईन रुपीजची नाईन्टी नाईन रुपीजची पी डी एफ आहे. ठीक आहे. आणि हे सगळं तुम्हाला हे रिटर्न गिफ्ट फक्त अठ्ठेचाळीस तास असणार आहे, जानेवारी सव्वीस व सत्तावीस या तारखेला. Thank you आणि भेटूया ॲपमध्ये. जबरदस्त राडा घालायचा आहे आणि रिझल्ट आणायचा आहे सर्वांचा. Good bye, thank you.